नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे ते म्हणजे गहू लागवड संदर्भात संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, गहू लागवड संदर्भात कोणकोणची माहिती सांगणार आहे तर ते म्हणजे पेरणी कोणत्या पद्धतीने केली पाहिजे, पाणी व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने असलं पाहिजे आणि खत व्यवस्थापन कशा पद्धतीचं झालं पाहिजे आपलं, म्हणजे आपल्याला ॲव्हरेज किंवा गव्हाच्या उत्पन्नात भरपूर प्रमाणात वाढ होईल. तर हे मित्रांनो संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे, तरी हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं काम मित्रांनो की गहू लागवड करता वेळेस आपल्याला जमिनीची मशागत, पूर्व मशागत करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो आपण व्यवस्थित तिरी हाना, रोटावेटर हाना किंवा पासाची पाळी घाला मित्रांनो. अशा पद्धतीने व्यवस्थित रान तयार करून घ्या. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पेरणी करायचं आहे, तर पेरणी कोणत्या पद्धतीने केली पाहिजे आणि पाणी व्यवस्थापन हे दोन्ही सोबतच करावं लागतं मित्रांनो. म्हणजे आपल्याला आधी पेरणी करता वेळेसच पाण्याचं नियोजन करावं लागतं आहे, तर ते कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, गहू पेरता वेळेस तीन पद्धतीनं पेरता येतो गहू. ते म्हणजे सपाट वाप्यामध्ये पेरता येतो मित्रांनो, गादी वापी जे म्हणतात त्या पद्धतीनं गहू पेरता येतो. त्यानंतर दुसरी पद्धत आहे की सरीवरंबा पद्धत मित्रांनो, सरीवरंबा पद्धतीमध्ये गहू पेरता येतो. आणि तिसरी पद्धत म्हणजे मित्रांनो की ठिबक जर असेल तुमच्याकडं तर लॅटर हातरून दोन्ही साईडनं टोकन करा किंवा दोन काकरे पेरा. अशा पद्धतीनं मित्रांनो ह्या तीन पद्धतीनं पेरणी केली पाहिजे. आणि ह्या तिन्हीमध्ये मित्रांनो सगळ्यात चांगली पद्धत कोणची, तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात चांगली पद्धत तर मित्रांनो ठिबकवरच सगळ्यात चांगला गहू येतो आहे. ठिबकवर जर तुम्ही गहू लावला तर चांगल्या प्रकारे ॲव्हरेज देतो आहे. त्यानंतर पाणी व्यवस्थापन त्या गव्हाचं मित्रांनो व्यवस्थित होतं आहे. आणि तिसरी गोष्ट ॲव्हरेजला पण मित्रांनो चांगलं राहतं मित्रांनो आणि मेहनत करायला सोपं जातं मित्रांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो तर मी सजेस्ट करेन की ठिबकवरच लावायला पाहिजे. त्यानंतर दुसरी पद्धत मित्रांनो, तुमच्याकडं जर तुमची जमीन जर व्यवस्थित साफ असन, लेवलमध्ये असेल मित्रांनो, तर सरीवरंबा पद्धत म्हणजे काय होतं, सरीवरंबा पद्धत जर केली तर मित्रांनो काय आहे की गव्हाचं पीक जे आहे तर मित्रांनो अख्खा हिवाळ्यामधलं पीक आहे. आणि हिवाळ्यामध्ये मित्रांनो रात्रपाळीला जर पाणी द्यायचं असेल तर मित्रांनो अडचण येऊ शकत, दैवार पडलेला असतं, गव्हावरती पाणी असतं मित्रांनो. आणि संध्याकाळी हिंडायचं मध्ये इचू काढायचा भिवसुद्धा असतो मित्रांनो, उंदरं असते तर. त्यामुळं आपल्याला सरीवरंबा पद्धत ही दुसरी पद्धत जी आहे सरीवरंबा पद्धत, तर ही सगळ्यात चांगली मित्रांनो. कारण काय आहे की हिवाळ्यामध्ये जरी पाणी संध्याकाळच्या पाळीला द्यायचं असेल तरी काय अडचण येत नाही. <clears throat> त्याच्यामुळं 3 फुटावर सरी काढा मित्रांनो आणि दोन्ही साईडला टोकन करून घ्या. म्हणजे 1.5 फुटावर अंतर होतं मित्रांनो त्याचा, गव्हाच्या दोन ओळीमधील अंतर 1.5 फूट. आणि असा जे जे टोकन करायचं आहे, जे तुमच्या चिमटीमध्ये ह्या दोन बोटाच्या चिमटीमध्ये जितके गहू बसतात, 4 5 6 7 गहू बसतात, तितके गहू मित्रांनो टोकन करायचे अर्धा फुटाच्या अंतरानं. तर अशा पद्धतीनं जर गहू टोकन केलं तर व्यवस्थित ॲव्हरेज येतं मित्रांनो. आणि तिसरी पद्धत आहे मित्रांनो की गादी वापा पद्धत मित्रांनो, की सरळ सरळ 1.25 फूट ते 1.5 फुटाच्या अंतरानं दोन ओळीमध्ये अंतर अशा पद्धतीने पेरून देणे, सारे काढणे आणि पाणी देण्याची पद्धत मित्रांनो. ह्या पद्धतीमध्ये काय होतं मित्रांनो की जे गहू आपण जर पेरला ट्रॅक्टरच्या साहाय्यानं तर गव्हाचं बी मित्रांनो ट्रॅक्टर साहाय्यानं खोल जातं. आणि खोल गेल्याच्या नंतर काय होतं मित्रांनो की खोल जर गव्हाचं बी गेलं तर मित्रांनो फुटवा करत नाही जास्त. गव्हाचं बी जे असतं मित्रांनो ते फुटवा करीत नाही. त्यामुळं मित्रांनो होईन तितकं गव्हाचं बी वरीच पेरायला पाहिजे. वरी जर थोडंसं वर राहिलं बी तर काय होतं शेतकरी मित्रांनो की जितकं बी थोडीशी माती जर पडली गव्हाच्या बियावर उगायपुरती तर ते जास्त फुटवे करतं मित्रांनो. जर खोल बी गेलं गव्हाचं तर जास्त फुटवे करीत नाही. त्यामुळं तिसरी पद्धत जी आहे तर मित्रांनो ती बी पारंपरिक पद्धत आहे मित्रांनो, जुनी पद्धत आहे. परंतु मित्रांनो पाणी द्यायला थोडी अडचण येते मित्रांनो. उंदरं काय करतात की उंदरं गव्हाच्या पिकामध्ये उंदरं उकरीत असतात, त्यामुळे मित्रांनो आणि गहू त्यानंतर पडतसुद्धा असतो वाढल्याच्या नंतर. त्याच्यामुळे मित्रांनो काय होतं की पाणी द्यायला थोड्या अडचणी येतात आणि आवरेज थोडं कमी लागतं आहे. त्यामुळं मित्रांनो सगळ्यात चांगली पद्धत तर ठिबक, आणि दुसरी पद्धत आहे मित्रांनो जे सरीवराबा पद्धत आहे ती. आणि चौथी आणखी एक पद्धत आहे मित्रांनो, सरीवराबा पद्धतच असती, पण त्याला शेतकरी मित्र आपले काय करतात की नागमोडी करतात मित्रांनो, की पाणी भरपूर प्रमाणात बसावा. पण त्याच्यामध्ये मित्रांनो गहू एकदम चांगल्या प्रकारे येतो, ठिबकवरल्या गव्हापेक्षा चांगला गहू येतो. पण नंतर काय होतं, शेवटला ज्यावेळेस भरायचा स्प्रेड असते त्यावेळेस जर आपण पाणी दिलं आणि पाणी जर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात जर पाणी मुरलं त्या सरीमध्ये तर काय होतं मित्रांनो की आपला गहू पडण्याची भरपूर शक्यता असते. त्यामुळं नागमोडी जी असते मित्रांनो गहू येतो पण पडण्याची जास्त शक्यता आहे. आणि जर तुमचं रान काळं भरपूर असेल पण त्याच्यात काळजी काय घ्यावं लागते की आपल्याला हे झालं नाही पाहिजे मित्रांनो की भरपूर प्रमाणात पाणी मुरलं नाही पाहिजे किंवा जास्त रान असं भगळलं नाही पाहिजे, भेगा पडल्या नाही पाहिजे, जास्त ताण आलं नाही पाहिजे. लवकर लवकर जर पाणी दिलं आणि रान जर नाही भगळलं मित्रांनो, भेगा जर नाही पडल्या तर काही अडचण येत नाही, गहू उलट चांगला येतो मित्रांनो.
जे नागमोडी पद्धत असते, सरीवारंभा पद्धत नागमोडी केलेली, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात चांगला गहू येतो. पण त्याच्यात शेवट शेवटला मित्रांनो भ्यागा पडून द्यायला जमत नाही. जर भ्यागा पडल्या, तुम्ही जर पाणी दिलं आणि जर भरपूर प्रमाणात पाणी मुरलं आणि थोडं वारं थोडंफार सुटलं तर मित्रांनो सगळा गहू भरायच्या टायमालाच खाली पडतो आणि त्याने काय होतं, आवरेज घटतं मित्रांनो. तर ही होती शेतकरी मित्रांनो पेरणीबद्दल कशा पद्धतीने पेरायला पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपलं गव्हाचं बी एकरी किती पडायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो आपण जर पारंपरिक पद्धतीमध्ये जर पेरलं असेल, पारंपरिक पद्धत ज्या टिपणी सहाय्यानं किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं, तर एकरी 40 किलो बियाणं पडलं पाहिजे. आणि जर तुम्ही टोकन करीत असताना तर एकरी 30 किलो बियाणं पडलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो पाणी नियोजन, टोकन करायची पद्धत मित्रांनो कशा पद्धतीने पेरायला पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो आता बियाण्याबद्दल दुसरा व्हिडिओ मी बनवीनच शेतकरी मित्रांनो, परंतु मित्रांनो हा व्हिडिओ लॉंग व्हायला त्या कारणानं मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बियाणामुळं संपूर्ण माहिती देईन. आणि खताची तर माहिती म्हणताना तर मी शेतकरी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपण 10-26-26 पेरता वेळेस खत पेरा, त्यानंतर दुसरी माहिती देईन. धन्यवाद.